नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, आयुष्यात आपण घेतलेला कुठलाच निर्णय हा चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य वेळी योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. केलेले उपकार, दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसे कधीच विसरायची नसतात. स्वामी सांगतात, शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. याचप्रमाणे आपण डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा घेतात. स्वामी सांगतात, संकटांना दोष देण्याऐवजी त्यांना धन्यवाद द्या. संकटे जर आलीच नसती तर आपण चांगले घडू शकलो नसतो. स्वामी सांगतात, तोंडावर बोलणारे लोक कधीच धोका देत नाहीत आणि धोका देणारे लोक कधीच बोलून दाखवत नाहीत. म्हणून जीवनात अगोदर माणसे ओळखायला शिका. आयुष्यात विश्वास फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांवर ठेवावा आणि प्रेम आपल्या कामावर करावे, कारण हे दोघेही तुमची कधीच फसवणूक करू शकत नाही. आयुष्यामध्ये आलेली संकटे म्हणजे आपले कर्म आहे. आयुष्यात मिळालेला आनंद म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आहे. स्वामींसमोर मोकळे करावे आपले मन. स्वामींना सांगाव्यात आपल्या सर्व अडचणी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनानुसार स्वामी येतील नक्कीच धावूनी. नशीब कर्मामुळे घडते. कर्म विचारांतून निर्माण होतात आणि विचारांना योग्य ते दिशा श्री स्वामी समर्थ महाराज देतात. जीवनात सुख हवे असेल तर संकटांनाही सोसावे लागेल आणि स्वामींची कृपा हवी असेल तर सन्मार्गावरच चालावे लागेल. संकटे तर येतच राहतील, थकून तुम्ही जाऊ नका. स्वामी आहेत सोबतीला, हार तुम्ही अजिबात मानू नका. मनात असेल विश्वास तर सारे काही शक्य आहे. स्वामी ज्यांच्या पाठीशी त्यांचे आयुष्य सुखकर आहे. रोज सकाळी उठून स्वामींचे दर्शन घ्यावे. त्यांची सुंदर छबी पाहून आपल्या नित्यकार्याला सुरुवात करावी. स्वामींवरचा विश्वास हीच खरी साधना. स्वामींची नित्यसेवा व नामस्मरण हीच खरी प्रार्थना. मोठमोठी संकटेही घाबरून पळून जातात, ज्या भक्तांचे रक्षण प्रत्यक्ष सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज करतात.
जरी सगळे घेऊन गेले दैव, स्वामींवरचा विश्वास मनात राहील सदैव. आयुष्यात कधीच कोणाला दुखवू नका. कितीही संकटे आले तरी स्वामी नाम अजिबात सोडू नका. स्वामींसमोर मोकळे करावे आपले मन, मातेच्या ममतेने ते करतील सांत्वन. जीवनात सुख हवे असेल तर संकटांनाही सोसावे लागेल आणि स्वामींची कृपा आशीर्वाद हवे असतील तर सन्मार्गावरच चालावे लागेल. संकटातही ज्यांच्या चेहऱ्यावर हसू कायम असते त्यांचे रक्षण प्रत्यक्षात श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः करत असतात. स्वामी सांगतात, उत्साही आणि हार न मानणाऱ्या लोकांसाठी काहीही अशक्य किंवा असाध्य नसते. जगात सर्वात सुंदर आहे स्वामी महाराजांचे नामस्मरण व चरणसेवा. स्वामींच्या आशीर्वादाने जीवनात येते नेहमीच सुख. जो आहे आनंद स्वामी भक्तांमध्ये तो मिळत नाही साऱ्या सृष्टीमध्ये. कितीही कमावले तरी बाकी राहते शून्य. संकटाच्या वेळी उपयोगी पडते फक्त स्वामींचे नामस्मरण आणि आपले पुण्य. स्वामी सांगतात, अपयश तुम्हाला तुमची चूक सुधारण्यासाठी आणि दुप्पट शक्तीने पुन्हा लढण्यासाठी प्रेरित करते. या जगात आईसारखे जीवन देणारा कोणीही नाही. चांगले आचरण, चांगली कर्मे आणि चांगली वृत्ती हीच आहे स्वामींची खरी भक्ती. स्वामी सांगतात, यश आणि अपयश हे जीवनाचे भाग आहेत. गुरूंवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, तुम्ही यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचालच. ओळखीतून मिळालेले काम थोडा काळच टिकते, परंतु कामातून मिळालेली ओळख आयुष्यभर टिकते. कर्म नेहमी चांगले केले पाहिजे, कारण मिळालेले आशीर्वाद कधीच वाया जात नाहीत. स्वामी सांगतात, काही मिळवायचे असेल तर काही गमवावे लागते. काही साध्य करण्यासाठी मेहनत ही करावीच लागते. दाखवण्यासाठी चांगले होऊ नका. भगवंत तुम्हाला बाहेरूनच नाही तर आतूनही पूर्णपणे ओळखतो. ज्या घरात स्वामींची भक्ती, पूजा व नामस्मरण होते त्या घरात सुख शांती नेहमीच नांदत असते. स्वामी सांगतात, जिंकायचे असेल तर फक्त इच्छा हवी, हरण्यासाठी थोडी भीतीही पुरेशी असते. यशस्वी होण्यासाठी वेदनांचे शक्तीमध्ये आणि प्रयत्नांचे विजयामध्ये रूपांतर करायला शिका. भीतीला टाळले तर ती वाढत जाते आणि भीतीचा सामना केल्यास ती पळून जाते.
स्वामी सांगतात, आयुष्यात अनेक माणसांसोबत अनेक आठवणी तयार होतात व या आठवणी नेहमीच आपली सोबत करत असतात. घाबरू नको तू, जरी दाटला अंधार घनदाट, स्वामी महाराजांना शरण जा, ते दाखवतील तुला प्रकाशाची वाट. फुलांमध्ये सुगंध आहे, सूर्यामध्ये ऊर्जा आहे. माझ्या प्रत्येक श्वासात स्वामी महाराज फक्त आणि फक्त तुमचेच नाम आहे. स्वामी सांगतात, वाईट वेळ सांगून येत नाही, पण खूप काही शिकवून जाते. जेव्हा तुम्ही ध्येय निश्चित करता आणि ते साध्य करता, तेव्हा जगातील सर्वात आनंदी भावना मनात निर्माण होते. कर्तव्याशी एकनिष्ठ असणारी माणसे जीवनात कधीही अपयशी ठरत नाहीत. स्वामी सांगतात, आजचा आनंदाचा क्षण उद्याची गोड आठवण बनेल. उद्याच्या काळजीत राहिलात तर क्षण हातातून निसटेल. प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, कारण गेलेला क्षण कधीच परत येत नाही. यशाच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी नेहमी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा, नवीन करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक काम सोपे असते, फक्त ते काम पूर्ण करण्याची तुमची जिद्द हवी. स्वामी सांगतात, असत्याचं वजन जास्त असो किंवा कमी, सत्य मात्र नेहमी अमर असते. संधी, निवड आणि बदल नेहमी एकामागून येतात. योग्य संधीची निवड योग्य बदल घडवते. स्वामी महाराजांची कृपा सर्व स्वामी भक्तांवर राहो निरंतर, सुखांमध्ये पडो न कधी अंतर. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत नक्कीच आणि अवश्य कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.